गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता महाविकास आघाडीच्या समर्थकांना लागून राहिले आहेत. या मतदारसंघात मोहिते पाटील यांनी भाजप विरोधात लढण्याची तयारी सुरू केल्याने ते शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करून तुतारी या चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवणार अशी चर्चाही मागील 15 दिवसांपासून सुरू होत आली आहे. मात्र मोहिते पाटील अजून तरी थेट निर्णय जाहीर करत नसल्याने त्यांच्या भूमिकेबाबत समर्थक आणि विरोधक दोन्ही गटात संभ्रम कायम आहे. आज शरद पवार हे माढा, बीड, सातारासह उर्वरित 5 उमेदवारांची यादी जाहीर करतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान काल Dhairyashil Mohite Patil यांनी बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांची मुंबईत भेट घेतल्याची माहिती मिळत असून दोघांमध्ये बराच वेळ चर्चा झाली, मात्र निर्णय झाला नसल्याचं सूत्रांनी सांगितलंय. धैर्यशील राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढतील असे त्यांचे काका बाळदादा मोहिते पाटील यांनी पत्रकारांना सांगितलं होतं. तरीही नक्की कशात अडलं आहे असाच प्रश्नही उपस्थित केला जातोय. Dhairyashil Mohite Patil, जयसिंह मोहिते पाटील करमाळ्याचे एक नेते यांनी बुधवारी सकाळी सिल्वर ओकवर शरद पवार यांची भेट घेतली. बराच वेळ चर्चा झाली, मात्र पक्षप्रवेश अथवा उमेदवार यावर निर्णय झाला नसल्याचं सांगण्यात येत आहे.